नमस्कार, प्राईम टाईम Maharashtraमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज पुन्हा एकदा म्हणजे काल सुद्धा मविआ जी आहे ती निवडणूक आयोगाकडे गेलेली होती. आज पुन्हा एकदा मविआतले जे काही सगळे पक्ष आहेत, मग त्याच्यामध्ये Uddhav Thackeray ची शिवसेना आहे, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस या तिन्हीचे प्रतिनिधी. आता Uddhav Thackeray स्वतः निवडणूक आयोगाकडे आलेले होते, आज सुद्धा, कालही ते होते. आज काँग्रेसकडनं विजय वडेट्टीवार होते, तर काल शरद पवार स्वतः होते, पण आज शरद पवार नव्हते, त्यांचे काही कार्यक्रम होते त्यामुळे ते आज नव्हते. या सगळ्या जे काही एक शिष्टमंडळ जाणार होतं त्याच्यामध्ये आज शरद पवार नव्हते, पण शरद पवारांच्या जागी Jayant Patil राष्ट्रवादीकडनं होते, त्याचप्रमाणे शशिकांत शिंदे जे त्यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालपासून ज्यांची चर्चा आहे ते Raj Thackeray, मनसेचे Raj Thackeray हे स्वतः म्हणजे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray दोघंही होते. त्यामुळे पुन्हा एकदा आज सगळ्यांचं लक्ष या दोघांकडे वेधलेलं होतं. दोघांनी म्हणजे आज या सगळ्यांनीच निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांशी त्यांनी भेट घेतली आणि मग आजपर्यंत जे जे प्रश्न आहेत, मग ते EVM वरचे प्रश्न आहेत, व्हीव्हीपॅट या वेळेला तुम्ही का वापरणार नाहीत तो प्रश्न आहे, मतदार याद्यांमधले जे घोळ आहेत या घोळांवर या लोकांनी प्रकाश टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये नुसतं बोलून नाही तर पुराव्यासहित त्यांनी काही गोष्टी सादर केलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये म्हणजे कोणते कोणते मुद्दे त्याच्यामध्ये आलेले आहेत तेही आपण सगळे बघणार आहोत. पण काही मतदार याद्यांमध्ये 400 मतदार आहेत, त्यांचा पत्ता काहीच नाहीये, 0 असा पत्ता दाखवलेला आहे. 4-4 वेळेला एका मतदाराचं नाव 4-4 वेळेला आलेलं आहे, असे काही त्यांनी त्याच्यामध्ये पुरावे सादर केलेले आहेत. आणि हे सगळे सादर केल्यानंतर या सगळ्याचं म्हणणं म्हणजे जे हे सगळे विरोधी पक्ष, आज सगळे विरोधी पक्ष हे निवडणूक आयोगाकडे गेलेले होते. खरं तर यांनी सत्ताधारी भाजपला सुद्धा आवाहन केलेलं होतं की तुम्ही सुद्धा या, काय आहे तो घोळ एकदा आपण बोलूयात निवडणूक आयोगाशी. पण भाजपकडनं कोणी गेलं नाही, शिंदेकडनं कोणी जाण्याचा प्रश्न नव्हता, कारण शिंदेंना बोलवलंय नाही बोलवलंय हे माहिती नव्हतं. पण अजित पवारांनी सांगितलं होतं की मी काही जाणार नाहीये, त्यामुळे महायुतीतले कोणीच गेलेले नाहीत. पण एक गोष्ट म्हणजे आपण याच्यावर पुढे चर्चा करण्याच्या आधी एक गोष्ट मी अगदी प्रामुख्याने सांगतो, ती म्हणजे आजपर्यंत सातत्याने असं बोललं जात होतं की या राज्यामध्ये विरोधी पक्ष आहे का, विरोधी पक्ष शिल्लक राहिलेत का, महाविकास आघाडी जी आता विरोधामध्ये काम करतीये ही महाविकास आघाडी कमजोर पडली आहे का, विरोधक कमजोर पडलेत, अशा पद्धतीची चर्चा आतापर्यंत आपण ऐकत होतो. पण आज खरंच जेव्हा विरोधकांची एकजूट होते तेव्हा काय होतं याचं प्रदर्शन, याचं दर्शन आज खरं तर निवडणूक आयोगाकडे जेव्हा मविआ, त्यांच्याबरोबर Raj Thackeray, त्याच्यानंतर शेकापचे Jayant Patil, असे जेव्हा सगळे विरोधी पक्ष जे आज राज्यातले आहेत हे एकजूट झाले आणि ते सगळेजण मिळून आज निवडणूक आयोगाकडे गेले. याच्यातनं एकच गोष्ट दिसली की राज्यातला जो विरोधी पक्ष आहे, एक सगळा विरोधी पक्षांचा जो गट आहे तो सक्रिय आहे आणि आता तो उलट आक्रमक झालेला सुद्धा बघायला मिळाला. त्यामुळे हे एक सकारात्मक चित्र Maharashtra मध्ये गेलेलं आहे आणि याच्या पुढच्या काळामध्ये मनमानी पद्धतीनं जर कुठलाही कारभार हाकला जात असेल तर तो यापुढच्या काळामध्ये खपवून घेतला जाणार नाही. हा एक संदेश या सगळ्या विरोधकांच्या एकजुटीतनं बघायला मिळतो आणि तसाच संदेश हा निवडणूक आयोगाला सुद्धा त्यांनी दिलेला आहे की लोकसभेच्या वेळी देखील मतदार याद्यांमध्ये घोळ होते. हे घोळ आम्ही वारंवार तुमच्या समोर आणले, नजरेला आणले. काँग्रेसचे राहुल गांधी जे आहेत त्यांनी याविषयी आवाज उठवला, पण निवडणूक आयोगाकडनं, केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं, त्याचप्रमाणे राज्य निवडणूक आयोगाकडनं या बाबतीतलं कधीही कुठलंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. Jayant पाटलांनी हेही सांगितलं की तुम्ही म्हणता पत्र आमच्याकडे आलं नाही, पत्र कोणी दिलं नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी 19 ऑक्टोबरला Jayant Patil म्हणाले, मी स्वतः पत्र दिलेलं आहे, आमच्यातर्फे जितेंद्र आव्हाड हे पत्र घेऊन निवडणूक आयोगाकडे गेलेलं आहे आणि या पत्रामध्ये आम्ही हेच नमूद केलेलं आहे की कसे मतदार याद्यांमध्ये संशयास्पद गोष्टी आहेत त्याचे पुरावे आम्ही दिले आणि शिवाय पत्र सुद्धा दिलं की आमचं म्हणणं असं आहे की या मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत. मग काहींची नावं 4-4 वेळा आहेत, काहींची नावं 4 मतदारसंघांमध्ये आहेत, काही 400च्या वर नावं आहेत की ज्यांचे पत्तेच नाही आहेत, फक्त नावं आहेत, काही ठिकाणी फक्त नावं आहेत आणि फोटोच नाही आहेत, काही ठिकाणी फोटो आहेत, नावं आहेत, पण काही ठिकाणी नुसतेच फोटो आलेले आहेत. अशा पद्धतीचे जे सगळे घोळ आहेत हे सगळे घोळ सांगणाऱ्या गोष्टी 19 ऑक्टोबरला आम्ही निवडणूक आयोगाकडे दिलं, पण निवडणूक आयोगाने आजपर्यंत आम्हाला याचं स्पष्टीकरण दिलं नाही. याचं स्पष्टीकरण अनेकांनी मागण्याचा प्रयत्न केला तेव्हा निवडणूक आयोग असं म्हणालं की याच्यामधली गोपनीयता आहे आणि आम्ही ती गोपनीयता उघड करू शकत नाही. यावर आज Raj Thackeray असं म्हणाले. आज राज ठाकरेंनी खूप महत्त्वाचे मुद्दे मांडले. Raj Thackeray असं म्हणाले की गोपनीयतेचा प्रश्न जो तुम्ही उद्भवताय, गोपनीयता म्हणजे काय? तुमच्याकडे मतदार म्हणून जेव्हा तुम्ही एखाद्याचं मतदार यादीमध्ये नाव टाकता तेव्हा जे काही तुम्ही त्यांच्याकडनं डॉक्युमेंट्स मागता, मग तुम्ही आधार कार्ड मागत असाल, पॅन कार्ड मागत असाल, रेसिडेन्स पुरावा मागत असाल, हेच तर आम्ही मागतो. याच्यामध्ये गोपनीयतेचा भंग कुठे होतो हे आत्तापर्यंत आम्हाला कळलेलं नाही. आजपर्यंत या राज्यामध्ये काही ही पहिली निवडणूक नाहीये, यापूर्वी अनेक निवडणुका झालेल्या आहेत आणि असं असताना ही गोपनीयतेचा मुद्दा कुठल्या आधारावर दिला जातो हे काही समजत नाही. त्याचप्रमाणे आज ज्या चर्चा झाल्या त्याच्यामध्ये त्यांनी Raj Thackeray असंही म्हणालेत की भाजपचे काही कार्यकर्ते आहेत हे मतदार याद्यांमध्ये खेळतायत, म्हणजे हे काहीतरी घोळ करतायत. मग त्याचं उदाहरण त्यांनी सुद्धा एक दिलं की एक गुप्ता नावाच्या कोणी बाई आहेत की ज्यांचं नाव हे मतदार यादीमध्ये होतं आणि त्याच्यानंतर 4 तासांनी ते नाव गायब झालं. हे कोण करतंय? त्यानंतर एक मतदार यादी जी आहे ती एका वाहिनीवर दाखवली गेली, ती दाखवून झाल्यानंतर 4 तासामध्ये यादी गायब झाली, म्हणजे निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरनं. मग निवडणूक आयोगाला आम्ही याबद्दल विचारलं तर निवडणूक आयोग म्हणतंय आम्हाला याच्याबद्दल काहीच माहीत नाही. मग जर निवडणूक एकतर मुळामध्ये ती मतदार यादी ही एका चॅनलवरनं, न्यूज चॅनलवरनं दाखवली जाते, ती निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर असते, ती गायब झाल्यानंतर निवडणूक आयोग म्हणतं आम्हाला गायब झाल्याचं माहिती नाही, मग गायब कोण करताय? हा प्रश्न Raj Thackeray ंनी उपस्थित केला आणि Raj Thackeray ंचं असं म्हणणं आहे किंवा Jayant पाटलांचं असं म्हणणं आहे की या मतदार याद्यांमध्ये भाजपाचे काही कार्यकर्ते गोंधळ घालतायत किंवा घोळ करतायत, असा थेट आरोप त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर Jayant Patil असं म्हणाले की या पुढच्या काळामध्ये भाजप ज्या पद्धतीच्या चोर वाटा शोधतंय, आता या चोर वाटांमध्ये आम्ही त्या अडवलेल्या आहेत आणि या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचे घोळ आम्ही सहन करणार नाही. लोकशाहीच्या नावाखाली ही भाजप काय किंवा महायुती काय हे हुकुमशाही चालवतायत, अशा पद्धतीचा एक थेट आरोप Jayant Patil असतील किंवा Uddhav Thackeray यांनी केलेला आहे. त्याचबरोबर Raj Thackeray हेही म्हणाले की व्हीव्हीपॅट तुम्ही का नाही वापरणार, व्हीव्हीपॅट वापरणं गरजेचं आहे. असे अनेक मुद्दे यामध्ये आता चर्चेले गेलेले आहेत. पण आता त्याच्यातनं एक गोष्ट अशी झालेली आहे की हे सगळे विरोधक एका सुरात असं म्हणतायत की आधी मतदार याद्यांमधले हे जे घोळ आहेत हे तुम्ही दुरुस्त करा, असं ते निवडणूक आयोगाला सांगतायत. तोपर्यंत तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महापालिकेच्या निवडणुका या घेऊ नका, त्या पुढे ढकला. माझं थोडंसं इथे म्हणजे माझं स्वतःचं मत मी इथे मांडतो. मला हे जे विरोधक म्हणतायत हे फारसं रुचलं नाही. म्हणजे विरोधकांच्या दृष्टिकोनातनं हे अगदी बरोबर आहे, मतदार याद्यांमधले घोळ हे दूर व्हायलाच पाहिजेत, हेही सगळं बरोबर आहे. पण आज आपण सत्ताधारी पक्षाला आयतं कोलीत देतोय असं होत नाही. एका निवडणुका पुढे ढकला आपण आयोगाला सांगतो आहोत, असं ढकलल्याने महायुतीला तेच पाहिजे. आतापर्यंत आज महापालिका जवळपास 28-29 महापालिका आहेत ज्यांच्या निवडणुका 3.5 वर्ष 5 वर्ष आत्तापर्यंत झालेल्या नाहीत, त्या लांबणीवर गेलेल्या आहेत. अजून किती लांबणीवर टाकायच्या आहेत? आत्तापर्यंत तुम्ही सगळे विरोधकच म्हणत होतात की निवडणूक तुम्ही आत्ता घ्या, या क्षणाला घ्या, पण सरकार निवडणूक घेत नाहीये, असे आरोप आपण काही दिवसांपूर्वी करत होता. मग आज तुम्ही निवडणूक आयोगांच्या याद्यांमधले जे घोळ आहेत यावरनं निवडणूकच पुढे ढकला असं तुम्ही का बोलताय? कारण जरी उद्या हेच निवडणूक आयोग हाच धागा पकडेल आणि उद्या निवडणूक आयोग म्हणेल ठीक आहे, मतदार याद्यांमधले घोळ निस्तरण्यासाठी आम्हाला पुढचे 6-8 महिने लागतील. म्हणजे अगदी Raj Thackeray असं म्हणाले, आतापर्यंत 5 वर्ष निवडणुका लांबणीवर पडलेल्या आहेत, मग अजून एक 5-6 महिन्यांनी त्या लांब गेल्या तर फरक काय पडतो? फरक खूप काही पडतो. या 6 महिन्यामध्ये 8 महिन्यामध्ये सत्ताधारी जे आहेत ते अनेक गोष्टी करू शकतात. आता एक लक्षात घ्या, या 6 महिन्यामध्ये 8 महिन्यामध्ये जर का महायुतीनं शेतकऱ्यांची जी मागणी आहे, आता जे काही ओला दुष्काळ आहे, पुराची जी स्थिती आहे, या सगळ्यांना जेव्हा ती मदत मिळेल, ती मदत जेव्हा जाईल तेव्हा एक पुन्हा सरकारच्या दृष्टीनं सकारात्मक वातावरण तयार होईल. त्याच्यानंतर 6-8 महिन्याचा हा काळ हा खूप होतो, सत्ता हातात आहे, त्यामुळे सरकार काही लोकोपयोगी निर्णय हे अजून समोर आणेल की ज्यामुळे या राज्यातलं वातावरण बदलेल. आत्ता हे विरोधकांच्या दृष्टीनं एक पोषक वातावरण आहे आणि महायुतीच्या दृष्टीनं जर आपण बघितलं तर थोडंसं नकारात्मक वातावरण आपल्याला बघायला मिळतंय राज्यामध्ये. आज आपण विविध ठिकाणचे सर्वे जरी घेतले तरी आत्ता भाजप असेल किंवा महायुती असेल, तितक्या पद्धतीमध्ये महायुती ज्या पद्धतीमध्ये म्हणतीये की आम्ही महापालिका जिंकू तसं वातावरण किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकू तसं वातावरण आत्ता त्यांना जसं अपेक्षित आहे तसं नाही आहे. मग याचाच तर फायदा विरोधकांनी उचलायला पाहिजे. मी तर म्हणतो निवडणूक आयोगाला तुम्ही हे सांगा की तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका लावल्या आहेत ना, नोव्हेंबर महिन्यापर्यंत याद्यांमधला घोळ निस्तरा आणि ज्या काही याद्या आहेत, अपडेटेड याद्या आहेत, त्या तुम्ही आमच्या समोर आणा. निवडणूक आयोगाला हे शक्य नाही का? अगदी शक्य आहे. सरकार आहे, सरकारी पातळीवर तुम्ही रात्रंदिवस कर्मचारी कामाला लावा, याद्यांमधले घोळ निस्तरा, पण निवडणूक वेळेत घ्या. निवडणूक जर वेळेत घेतली तरच कुठेतरी आज महाविकास आघाडी आणि त्यातून Raj Thackeray, Uddhav Thackeray हे एकत्र येत आहेत, याचा जर का फायदा उठवायचा असेल, कारण आता मुंबईपुरता जरी विचार केला तरी भाजपचा अंतर्गत सर्वेच सांगतोय की Raj Thackeray, Uddhav Thackeray दोन भाऊ एकत्र आले तर खूप मोठा मतदार हा या दोघांच्या मागे जाणार आहे. मग ही स्थिती असताना खरं तर ही स्थिती महाविकास आघाडी असेल किंवा विरोधकांनी कॅश केली पाहिजे. तर तुम्हीच जाऊन जर का निवडणूक आयोगाला सांगताय की तुम्ही निवडणुका पुढे ढकला, हे म्हणजे महायुतीच्या दृष्टीनं आयतं कोलीत आहे. महायुतीला हेच पाहिजे, निवडणुका पुढे ढकललेल्याच पाहिजेत.
तोपर्यंत प्रशासक म्हणून महापालिकेवर लोक काम करतील आणि जे यांना साधायचे ते साधलं सुद्धा जाईल. त्यामुळे तेवढा मात्र मुद्दा जो आहे तो मात्र मला स्वतःला व्यक्तिगत मी सांगतोय, मला तो पटला नाही. अर्थात कदाचित आपल्या विचारांच्या पुढचे विचार हे राजकारण्यांचे असतात, त्यामुळे कदाचित वेगळा विचार काही ठेवून त्यांनी तशा पद्धतीची मागणी केली असेल. अर्थात याच्यामध्ये विरोधक असंही म्हणालेले आहेत की जर का मतदार याद्यांमधले घोळ निस्तरले गेले नाहीत तर आम्ही रस्त्यावरची निवडणूक घेऊ, अशाही पद्धतीने त्यांनी एक इशारा हा निवडणूक आयोगाला दिलाय आणि तो तसा इशारा खरं तर सरकारलाही त्यांनी दिलेला आहे की जे काही घोळ होत आहेत ते थांबवा. एक गोष्ट झाली की या निमित्ताने आज या Maharashtra ला विरोधकांची जी एकजूट आहे ती बघायला मिळाली. खरंच जर का ही एकजूट टिकली आणि जर का याच्यापुढे तुम्ही निवडणूक आयोगाला हे करणं भाग पाडलं तर तुमची ताकदही दिसणार आहे. आणि त्यामुळे जे काही महायुतीला आत्ता वाटतंय की आपण जसं राहू, आपण जसं नियम करू, आपण जसे वागू, हे सगळं खपवून घेतलं जाईल, तर यापुढच्या काळामध्ये ते खपवून घेतलं जाणार नाही असं एक चित्र आज किंवा कालमध्ये हे उभं राहिल्याचं Maharashtra ने बघितलंय आणि हा एक सकारात्मक संदेश आहे हा Maharashtra मध्ये गेलाय असं म्हणायला काही हरकत नाही. बघूयात पुढच्या काही काळामध्ये निवडणूक आयोग आता या लोकांना काय उत्तर देत आहे, या उत्तरावर सगळे विरोधक समाधानी होत आहेत का, का त्याच्यामध्ये पुन्हा काही अडचणी निर्माण होत आहेत, हे पुढच्या काळामध्ये बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला माझ्या व्हिडिओतले हे मुद्दे आवडले असतील तर ते नक्की तुम्ही त्याच्यावर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.